नमस्कार मित्रांनो, Bhaucha Khel या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती, सर Tata Nano E twenty फ्युलचा काही इफेक्ट जाणवतो आहे का, काही ड्रॉबॅक डा आढळतो आहे का? त्याबाबत आपण आज E ट्वेंटीच्या पेट्रोलच्या इफेक्टनुसार व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हे आपली Tata Nano C N जीचं मॉडेल आहे, व्हाईट कलरमध्ये आहे, पाहू शकता आपल्या गाडीची कंडिशन. आणि जे E twenty fuel आलेलं आहे तर त्या पेट्रोलमुळं जवळपास तुम्ही आत्तापर्यंत भरपूर काही व्हिडिओ बघितले असतील, म्हणजे जे काही दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना E twenty fuel हे सुटेबल नाही आहे. कारण E twenty fuel जर त्या गाड्यांमध्ये यूज केलं तर हमखासच मायलेज हे कमी मिळेल आणि गाडीचं इंजिन पण लवकरात लवकर कामावर येईल. आणि Tata Nanoमध्ये काय इफेक्ट जाणवतोय ते तुम्हाला मी आता दाखवतोय आणि सांगतोय पण. आता आपण गाडीत बसू आणि गाडीची फायरिंग पण तुम्हाला ऐकवतो एकदा, म्हणजे फायरिंगनुसारच तुम्हाला समजून जाईल विषय काय आहे तो E twenty फुलचा. बघ, गाडी आपण चालू केलेली आहे आणि आता सध्या पेट्रोलवर आहे, बघ पाहू शकता सी एन जीचे दोन पो हे आलेले आहेत, पण आता सी एन जीवर आहे गाडी, कारण Tata Nano ही सी एन जी मॉडेल असल्यामुळं सुरुवातीला सी एन जीवर स्टार्ट होते, नंतर ते जर सी एन जी असेल तर सी एन जीवरच कंटिन्यू राहते, नाही तर मग पेट्रोलवर शिफ्ट होते. आता बघा पेट्रोलवर शिफ्ट झालेली आहे कारण सी एन जी गाडीत नाही आहे. आता गाडी मी न्यूटन केलेली आहे, तुम्ही व्हायब्रेशन फील करू शकता गाडीचं. आता फायरिंग ऐकवतो मित्रांनो. E twenty फ्युलचा सगळ्यात मोठा हा ड्रॉबॅक आहे, जेव्हा गाडी तुम्ही सकाळी स्टार्टिंग करता सी एन जीवर स्टार्ट होऊन जाते, पण जेव्हा पेट्रोलवर शिफ्ट करता तर गाडी पेट्रोलवर लवकरात लवकर शिफ्ट होत नाही, म्हणजे धरसोड धरसोड करते. पेट्रोल जेव्हा संपतं तेव्हा गाडी कशी झटके मारते त्या प्रकारे गाडी झटके मारते. E twenty फ्युलचा हा ड्रॉबॅक आहे, कारण ते सुटेबल नाही आहे. कारण एक लिटरमध्ये वीस टक्के इथेनॉलचं प्रमाण असतं आणि ऐंशी टक्केच ओरिजिनल पेट्रोल असतं आणि त्याच्यामुळं गाडीला हा ड्रॉबॅक आहे. मी तर तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही जिओचं जे नवीन पेट्रोल पंप आहे तिथे पेट्रोल भरत जा, किंवा इंडियन ऑइलच्या तिथे भरत जा, किंवा X P five hundred X P hundred म्हणजे प्युअर पेट्रोल जे असतं ते पेट्रोल तुम्ही भरत जा, पॉवरचं जे पेट्रोल असतं ते भरत जा, कारण गाडीचा खूप नुकसान होतं आहे या E twenty फुलमुळं. मी तर गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करेल की तुम्ही असं पण एक पेट्रोल कंटिन्यू ठेवा, जे दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या गाड्या आहेत ते यूज करतील, नाही तर गाड्यांचे इंजिन खूप लवकरात लवकर कामावर येतील आणि ॲव्हरेज पण देत नाही. मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, अगोदर माझी गाडी प्युअर पेट्रोलवर बावीसपर्यंत मायलेज द्यायची, आता ती सतरा सतरा सोळा अशा ई ट्वेंटीमध्ये मायलेज देते. पण शक्यतो माझी सी एन जी गाडी असल्यामुळं मी जास्तीत जास्त सी एन जीचा यूज करत आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मला एवढा काही त्याचा ड्रॉबॅक नाही. आणि जे काही मी आता भरणार आहे हे पेट्रोल संपल्यानंतर, हे मी एक तर पॉवरचं पेट्रोल भरणार आहे पाच एक लिटर, किंवा मग एक्स पी हंड्रेड किंवा मग जिओचं पेट्रोल पंपावरून तिथं पेट्रोल भरणार आहे. कारण माझा हा पेट्रोलचा यूज होत नाही आहे, कारण मी जास्तीत जास्त सी एन जी यूज करत आहे. आता सी एन जीच्या पेट्रोल पंपावर थोडा प्रॉब्लेम चालू असल्यामुळं मला आता सध्या तरी सी एन जी भेटत नाही आहे. जेव्हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल पेट्रोल पंपाचा तेव्हा मी सी एन जी भरणार आहे, तोपर्यंत मी पेट्रोलवर गाडी यूज करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. अजून काही तुमचे प्रश्न असतील Tata Nano रिलेटेड, अजून काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील, काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला हमखास तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर नक्कीच देईल. आणि त्याचबरोबर मी अजून Tata Nano रिलेटेड आणि अदर रिलेटेड व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या चॅनलवर, ते पण बघा. आणि तुमचं प्रेम मला मिळू द्या. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर व्हिडिओ आवडले तुम्हाला तर लाईक करा, नाही आवडले तर डिसलाईक करा. व्हिडिओमध्ये काय चुकतंय, अजून काय ब नवीन नवीन सुधारणा केल्या पाहिजे व्हिडिओमध्ये, ते नक्कीच तुम्ही मला सांगा, जेणेकरून मी चांगले व्हिडिओ बनवत जाईल तुमच्यासाठी. हे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.